मित्रांनो मित्रांनो मी babarao musale, सारं काही babarao musale या माझ्या यूट्यूब चॅनलसाठी माझा कालचा दिवस या मालिकेत मी आपणासमोर आज उपस्थित आहे. काल होता चौदा मार्च दोन हजार पंचवीस धुलिवंदनाचा दिवस. आम्ही याला गावाकडे धुरवडा किंवा धुळवडा असं म्हणत असू. आम्ही काय करायचो, लहान मुलं सकाळी उठलो की पहिल्यांदा जिथे होळी पेटवली असेल तिथे जात असू आणि तिथे काही मुलांनी पेटवलेले जे फटाके, त्यात फुसके झालेले फटाके ते वेचायचे आणि ते जर मिळाले तर तिथल्याच आगीवर, इंगोळावर ते त्यातली पावडर उगाळून टाकायची, फुस असा आवाज यायचा आणि तेवढंच आम्हाला बरं वाटायचं. त्याच वेळेस काही बायकांची पाण्याची भांडीसुद्धा त्या आगीवर ताप तापत ठेवलेली असायची. शेजारपाजारच्या बायका आणि काही मुलं ज्या चाकोल्या जळाल्या आणि त्या साबूत आहेत जळाल्यावरही, त्या उचलून घरी नेत. मीही सुद्धा नेत असे. माय त्याची राख आमच्या अंगाला लावायची आणि मग आम्ही आंघोळी करायचो. मित्रांनो, काही जण रंग खेळत, काही मुलं, आम्ही सुद्धा खेळत होतो. पळ पळस फुलांचे हे रंग असायचे. बाकी बाजारातले रंग आम्हाला कोणालाही विकत भेटले नाही नस नसत. आणि तो रंग संपल्यावर मग काय करायचं, तर मग पाणीच फेकायचं. काही मग अंगावर धूळच फेकायचे, काही चिखलच फेकायचे. अशा पद्धतीनं आमचा तो धुळवडा सकाळी झाला की दुपारी मग एखाद्या दाट आंब्याखाली कुस्त्या भरायच्या आणि त्यात लहान मुलांच्या कुस्त्या आणि तरुणांच्या कुस्त्याही रंगायच्या. तरुणांना कोणाला नारळ भेटे, कोणाला पैसे भेटत. आमच्या गावात दोन पैलवान अस्कारलेले होते, एक रामचंद्र खाती आणि दुसरे ईशीनाथ वठ्ठे. त्यांची कुस्ती पाहण्यासारखी असायची. आता शहरामध्ये होळी जी दिसते ती अतिशय विकृत स्वरूपाची आहे. लहान मुलांना सुद्धा पिचकाऱ्या ज्या मिळतात त्या शस्त्रांच्या पिचकाऱ्या आहेत, शस्त्राच्या आकाराच्या पिचकाऱ्या आहेत. आणि प्रत्यक्षात तरुण मुलं दारू पिऊन एका बाईकवर चार चार जण बसून ओरडत आणि हात हातात घेतलेली शस्त्रे, खरी शस्त्रे उंचावत इकडून तिकडे फिरत असतात. मला यावेळी आम्ही आम्ही मात्र हे टाळतो. आमचे दिवंगत मित्र कथाकार पांडुरंग मोरे ठवकर आणि मी आणि आणखी एखादी दोन कोणीतरी सोबती असायचे. आम्ही शहरापासून एखाद्या जवळच्या ठिकाणी जायचो आणि तिथे फराळ पाणी वगैरे करून गप्पा मारून मग परत दुपारपर्यंत वापस यायचो. अशा पद्धतीनं ही धुळवड होत आहे आणि तिला येणारं रूप हे दिवसेंदिवस अधिक विकृत होत आहे. मित्रांनो, आपला काही इलाज नाही.